किती रडते किती रडते बापा हे पोरग, जरासं चुप राहत नाही. हा आणि इथं असं आहे मायच्या घरी असून काही कामाची गोष्ट नाही. जरासं माझ्या लेकराले कोणी सांभाळत नाही, इथं ना पाहत नाही, मग आई बी पाहत नाही, कशी आहे काय माहीत. याच्यापेक्षा तर माझी सासू बरी होती. तिथं गेली मी तर नाताले नुसतं वर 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 घेऊ घेऊ फिरे, जरासं काय म्हणते तर खाली ठेवे नाही बापा. तर मी अशी करू घेऊ नाही देव त्याले. आणि आता पाहिजे ना मायले घे घे करतो तर घ्यायला पाहत नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत राहते नुसती. चुप राह रे बाबू रे जरासा, किती बोमलशीन किती बोमलशीन, जरासं खाली ठेवलं का बोमलते बापा हे पोरग. जरासं काय नुसतं काय वरत वरतच घेऊन वागवून काय, याच्या आजीनं वरत घेऊन वागवायची सवय पाडून दिली याले. आता मी याले वरत वरत घेऊन कशी बसू, जरासं मला मन करते इकडे जाऊ तिकडे जाऊ म्हणून, तर नाही हे पोरग नुसतं बोमलतेच बापा खाली ठेवलं जरासं का. छाया काय झालं बा, काऊन लढून राहिला तू एवढा? हा मोठा मोठा ना लढून राहिला, तिकडे बाहेर रोड पर्यंत आवाज येऊन राहिला बापा. काय झालं त्याले, काही दुखते गिकते काय त्याचं? काहीच नाही दुखत बाई त्याचं, घेऊन बस म्हणते मला फक्त. त्याला खाली ठेवलं का लढते तो, आणि तू जराशी घेत नाही माय पोराले, तिकडे बाहेर गेर इकडे तिकडे फिरतं तर चल बा जरासं घेऊन फिरू का काही. हा तुला जरासंही नाताचं कौतुक नाही बाई. बरं झालं पहिला आयला ना तू त्या घरातला, अजून तर त्या पोराले लेकरच वाचे आहे, नाही तर काय माहित बाबा मग काय करशील तर, माझ्या लेकराला काय फेकूनच देशील काय तर तिकडे बाहेर. बाबा कशी बोलतो हो तू, एवढं घेतो तू या पोराले, एवढं वागवतो, हा सारेच तर वागवते हो त्याले. आता काल काय म्हणते तर वैशालीने एवढा वेळ वागवलं, मोहिनीनं घेतलं, मी घेतलं, ते भाऊही घेते, सारे घेतेच घेते, मी काय त्यालाच घेऊन बसन काय बाबा आता. आता तू काऊन तर काम नाही करत, आता काय आम्ही कराव नाही काय? आता सगळेच कामोकामी आहे आपापल्या, कोण आहे घरात त्याला घ्यायला रिकामं सांग बरं. रिकामं असलं आता संध्याकाळी सगळेजण येते तर घंटा घंटाभर सारे जण घेऊन घेते, आता सारे जण आपापल्या कामी चालले जाते तर कोण घेऊन त्याले. जाऊ दे आई, सारं माहित आहे मले, काही तू सांगू नको. आता तू बाबाच्या बैकाव्यात गेली वाटते, आता बाबानं तुला म्हटलं ना पोरगी घरी साजरी दिसते, पोरच कामात येते, काऊन आई घ पोरीचं घर काय परकसून जाते काय मग लग्न झालं म्हणजे? कसे बोलता तुम्ही लोक? बाई छाया तसं नाही आहे ते, तू चुकीचं नको समजून घेऊ, त्या बाबानं म्हटलं ना ते बरोबरच आहे. पाय आता तू तू या घरची, हा त्या सुना झाल्या तर ह्या घरच्या, असं थोडी आहे, तू परकी थोडी झाली काही, तू ह्या घरची पोरगीच आहे, तू आमची लेक होय बापा. पण किती झालं तर आता कसं आहे, आता तू जर नाही असली तर त्याच करतील ना बाई. हा जरासं तेही म्हणा लागते, तुलाही म्हणा लागते. आता आम्हाला सगळे लेकरं सारखेच आहे बापा, ते ते कौतुक नाही करतायत तर तू येईनी सगळेच करायला लागते आम्हाला. सांग तुझ आता मी तर चुकली होती बापा, ते बाबानं मला सांगितलं समजून, हं आता समजलं मले. बरं त्याला आण माझ्याजवळ. अन तू कनी आता ते वैशाली तर काही काम करत नाही म्हणते बापा, फुगून बसली आहे ती तिच्या खोलीत. अन मोहिनी तर तुला माहित आहे सप्पा हात लावत नाही कोण्या गोष्टीले. आता आपणच राहिलो माही दोघी मायले की. आता तू जराशे भांडे मांडे धुवून घेऊ छाया, कोण करण बापा ते घरातले काम आता दोघी मायले की मिळून करून घेऊ आता जे झाले ते आपल्याकडून. अमाय फोन वाजून राहिला वा छाया, कोणाचा होय पाय बरं, वाजू दे याच्या बाबाचाच फोन येऊन राहिला. काय म्हणते तर उचलत नाही मग, उचलून पाय ना काय म्हणते काय नाही बोलून घे. आई बोलली मी काल, मला म्हणते मी घ्यायला येतो म्हणते, ये म्हणते. अमाय हो काय हो, मग काय म्हटलं त्या, येतो कोण नाही म्हटलं मग. आई मी नाही जात आता सध्या, मग जाईन, अशीच नाही जात मी. अशीच म्हणजे अशी म्हणजे अशी कशी नाही जात? हा काय आता ढोल ताशे नकाडे वाजवायला लावतं काय त्याइले? हा वाजू उजू करून न्यायला लावतं काय? आई.
मग काय करू आता सांग बरं तू. काही नको करू आता, ते येतो म्हणते का नाही त्याच्या तोंडानं तर या म्हणा, या म्हणा. अं, चांगली काय म्हणते तर चांगली वाग, चांगली बोल त्याच्यासोबत आणि हशी खुशीनं चालली जाय. काय करतं इथं भाऊ भाऊजाईचं ऐकल्यापेक्षा आपल्या घरी दोन कामं करून सुखानं राहिलेलं पुरलं बाई. काही कामाची गोष्ट नसते इथं. पाय आता इथे कनी तुले काम करावंच लागते कनी. हा मग इच्छे दोन कामं करणं काय आणि तिच्छे दोन कामं करणं काय सांग बरं, वाटलं गेलं काय? तेवढंच त्याच्या मनात तू हे जागा हं, बनून राहते म्हटलं. हं, पाहतो बा मी बोलून पाहतो काय म्हणते काय नाही तर, आणि मला पटलं वाटलं तर मग जाईन मी. ठीक आहे, बाकीचा निर्णय तू आहे बा, तू इच्छा आहे आणि तुझी जिंदगी आहे, तू पाय. आम्ही काय आहे आज आहे उद्या नाही आहे. मग आज ते म्हणते खुशी नाही येतो म्हणून, उद्या जर नाही आले आणि मग राहिली तू इथंच, मग आम्ही नाही राहिलो म्हणजे मग काय करशील? भाऊ भावजाईच्या हातचे मारली खाशील काय? त्याच्यापेक्षा आपल्या घरी इज्जतदारीनं राहिलेलं पुरलं बाई. अं, हो आई बरोबर आहे तुया, समजलं आई मले. हं, ठीक आहे मग मी याच्या बाबाले म्हणतो येऊन जा म्हणून तुम्ही. तसं याई बरोबरच आहे तुया. मग आई मै सासू कनी याले मस्त वागवते, मस्त दिवसभर घेऊन वागवते, मला टेन्शन नाही राहत याचं काहीच जरासंही. हा काहीच कोणतंच टेन्शन नाही राहत. अन कनी कामधंदेही करू लागते मले, एवढे काही खराब नाही आहे माझ्या घरी. मग एवढं चांगलं असून अजून काय पाहिजे तुला सांग बरं? हा काय हे करा लागते माय? आता पाहिजे त्या भावजे त्याला कामं करा लागते, मलाही काम करा लागते, सारेलेच करा लागते बाई. काय करतं, आपलं घर ते आपलंच घर होत असते. हो आई समजलं मले. ठीक आहे करतो मग मी याच्या बाबाले फोन, तू याला घेऊन जाय बाहेर, बोलतो मी त्याच्यासोबत. हो जो निर्णय घेशील का नाही समजदारीनं अन मनानं घेजो काय, बाकी तू तू खुदची तू समजदार आहे बापा. मग आई बरोबरच बोलते, आता तशीच करतो मी याच्यासोबत बोलतो अन बोलावून घेतो न्यासाठी अन चाललीच जातो. पाय केवढं बदमाश आहे बाई हे पोरग, तिथं लढून राहिलं होतं स्वतःच्या मायजवळ आणि इकडे आणलं याले तर चांगलं खेळून राहिलं, म्हणून काय कोणी का लढून राहिलं होतं म्हणून हे याले याच्या आजीनं घेऊ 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 सगळं घेऊ करून टाकलं. आता हे खाली राहिले पाहत नाही बापा. आता ही छाया गेली म्हणजे त्याच्या आजीले म्हणा लागन का घ्या वागवत जा तुमचा नातू आता वरत वरत. आता त्याला समजते ना, आता अजिबात खाली राहिले पाहत नाही तो. आता बरं आहे घरात एवढे मोठे लोक आहे म्हणून कोणी वागवते, आणि घरी नसलं कोणी तर आलं कोणी त्या माईले वागवणं, म्हणजे ते कामं करन का ह्या लेकराले वागवण. असे लेकरं नाही पाहिजे बापा मायचा जीव घेऊ. बापा कुठं चालली व सवारी? आता बाई मी ब्युटी पार्लर मध्ये चालली म्हटलं, पाहिजा काय येतो मी बात. ब्युटी पार्लर हे काय होते व? ब्युटी पार्लर म्हणजे काय होते? आता बाई तुम्हाला ब्युटी पार्लरही माहित नाही काय? तुमच्या जमान्यात होतं नाही काय ब्युटी पार्लर? गेल्या नाही काय कधी तुम्ही? नाही बापा मला नाही माहित ब्युटी पार्लर कायले म्हणते ना कायले नाही तर. आता तू सांगशील तर समजन. हम्म, मग तुम्हाला आता समजतच नाही तर काय सांगू मी? काही सांगू नाही तर काय समजत तुम्हाला? हे चेहरा गिरा फेस करा लागते, हे हात पाय गिया सफा करा लागते तिकडे जाऊन. घरी अंग नसतं घासत काय तू? आंघोळ ते करत असतं काय चांगली? तिकडे जाऊन घासा लागते तुले बापा.
आता बाई तुम्हाला नाही समजत ते ते तिथं जा लागते. बरं येतो मी, मग सांगन तुम्हाला समजून. सध्या काही तुम्हाला समजत नाही आता. तुम्हाला कधी एखाद्या डाव मी इथं घेऊनच जाईन, मग समजूनच जाते कायले म्हणते कायले नाही तर. तूच जाय कुठं जातं ना कुठं नाही तर. मी नाही येत. आणि कुठं चालली? बाहेर गावी चालली काय का इथंच चालली गावात? आता बाई इथंच तर चालली. हे इथं आपल्या दोन गल्ल्या समोर आहे नाही काय रोडवर, रोडावर काय तिथंच जातो. अं, तुमचं पोरगा आलं तर सांग जा तिथं गेली म्हणा ते ब्युटी पार्लर मध्ये. हम्म ठीक आहे बापा जाय. कुठं जातं ना काय जातं तर त्याला सांगूनच काऊन नाही गेली. अजून बोंबला ना तो कुठं गेली म्हणून काय गेली म्हणून. अन पैसे गिसे घेते का हो तिथं का फुकटच करते? फुकट होते काय आता बाई काही ह्या जमान्यात? फुकट काहीच नाही होत. पैसे लागते तिथं दोन हजार तीन हजार पाच हजार असे पैसे लागते म्हटलं तिथं. बापा बापा पाच हजार रुपये? एवढे रुपये महिनाभराचं किराणा भरणं होते पाच हजार रुपयात घरात. काय गरज आहे बापा ते अंगाले लावायची? हा तशीच तर साजरी आहे हो तू. काय करतो ते? हा डोक्षावर पाहिले तर इन मिन तीन केस आणि तेच भादराले चालली काय तिथं? बरं आता बाई येतो मी, पाहिजे इथंच थांबन कनी तर वेळ होऊन जाईन मले. आणि आता बाई गोष्टी गोष्टीत मला गुंतवून ठेवून देईन अजून अजून येऊन जाईन राजेशजी तर बोंबलन माझ्या नावानं कायले चालली म्हणून बाहेर. थांब आता इथंच अजून माझ्या वेळ तोडून टाकन. दोन तीन दिवस झाले जातो जातो करून राहिली, जाऊच नाही देऊन राहिले, अडथळाच आणते नुसतं माझ्या कामात. हे मोहिनी एक वारच आहे बापा, भरकन येते न भरकन जाते. हा काही कोणाची फिकर नाही तिले ना कोणाची चिंता. नवऱ्याचं तर भेव म्हणून तिले अजू अजिबात नाही आहे. याचीच काढा लागन साजरी. असे कसे पैसे देते इले एवढाले खर्चाले माहीतच पडते.
आई ह्या मोहिनी वहिनी कुठे गेल्या एवढ्या? बॅग गिग घेऊन एकट्याच गेल्या?
त्या विचारलं कोणी कुठे चालली म्हणून विचारायला पाहिजे होतं.
बस आई, त्याच्यासोबत बोलावल्या जाते काय? मी नसतं बोलत जास्त त्या वहिनीसोबत.
हम्म सारे जण भेते बापा तिले बोलायच्या बाबतीत. हे जातो म्हणते कुठं होय तर हे पार्लर मध्ये म्हणते बापा, कायचं ब्युटी पार्लर होय तर तिथं जातो म्हणे. हा फालतूचे पैसे खर्च करायले, पैसा जास्त आला तर काय करन? बापाच्या घरी पाहिलं नसन कधी, इथं दिसून राहिलं. हा दिसते तसं सुचते, नाही तर काय आहे बापाच्या घरी तर काहीच नाही आहे पाहिलं तर. कामाले जाते माय दुसऱ्याच्या इकडे आणि इथं तिले शौक सुचून राहिले, शौकावर शौक करून राहिली पोराईच्या माथामाया.
आई माझ्यासमोर म्हटलं तर म्हटलं, तिच्या त्या वहिनीसमोर म्हणतो नको असं, नाही तर फालतू कोणी घरात भांडण होऊन जाईल.
हो भेतो ना मी आता, सुनाईले भेतो, पोराईले भेतो, सारेलेच भेतो मी आता. खाल्ले आहे नाही त्याची अंगावर म्या. बरं तू सांग आता, काऊन ड्युटीवर नाही गेला काय आज? घरीच आहे वाटते.
आई मी आज अं, परीला आणायला चाललो म्हटलं. हा झाली पर परीची समजदारी झाली आता, समजून सांगितलं तिले, ते समजली. आता याच्यानंतर अशी करणार नाही म्हणे, तर घेऊन येतो म्हटलं. आता येतो म्हणे घरी मी, तर लय तिनं हे केल्या, विनवण्या केल्या मला, घेऊन येतो म्हटलं मग आता.
असं येतो म्हणते काय आता? आली काय जाग्यावर गाडी नाही? अन बापाच्या घरी रे, तिच्या बापाच्या घरी नाही जात काय मग आता तू? आता इकडे येतं काय तिला घेऊन?
आई आता कसं तिचे बाबा आहे थोडेसे नाराज तिच्यापासून, तर मग ते म्हणे मी तिकडेच येतो म्हणे, इथंच राहतो म्हणे आता, आता काही तिकडे राहत नाही म्हणे, बाबाच्या घरी इकडेच राहतो म्हणे आता. तिला आता समजलं घर कायले म्हणते स्वतःच, तर म्हणून मग ते इकडे येतो म्हणे माझ्यासोबत राहिले. मग आता ठीक आहे, जसं तुला वाटते तसं कर म्हटलं, चाल म्हटलं. मग ते म्हणे नाही आज नाही येत म्हणे मी, उद्या मला घ्यायला या म्हणे, तर आज जातो म्हटलं मग यासाठी.
हम्म घेऊन ये बापा आता. अं, काय म्हणते ते सुबहचा भुला रात को घर आया तो म्हणते ना, घेऊन या लागते बापा त्याले, भुलल्याले भुललं नाही म्हणा लागत. आपली गलती मानली ना, झालं आता याच्यात झालं सारं, घेऊन ये.
आई राहू दे, तुला काही म्हणता येत नाही, तू म्हणू नको. बरं येतो आई मी.
हो ये. बापा विनोद, वैशाली कुठं निघाले रे तुम्ही दोघे जण?
आई अं, अमरावतीला घेऊन जातो आता वैशालीले. तिथंच माझी ड्युटी होते आणि तिथंच ते राहते. मी भाड्यानं खोली पाहून घेतो आणि दोघं जण राहतो आम्ही तिथं. कारण आता इथं लय झालं, आता डोक्याच्या वरतून पाणी गेलं आई, लय झालं आता. ते बोले सांगत नाही आणि मी काही तिचं ऐकत नाही. हा त्याच्या याच्या याच्यात माहिती आहे काय ते घुटमळून घुटमळून येऊन जाईन म्हटलं. कितीक दिवस ठेवू तिले? कोणी तिथं आहेच नाही तिथे समजून घेणार तर काय करणार आहे?
काऊन रे विनोद, काऊन तिले कायले नेतं? आता तू जाणं येणं तर करूनच राहिला रे रोजचा.
आई ते जाणं येणं मला लय महागात पडते. अन तसंही जिथं माझ्या बायकोची इज्जत नाही तिथं मी राहूनच काय करू आई? हा एवढ्या दिवसाची ते करून राहिली तुमचं, तरी आई तू तिला बोलली एवढी. तिनं म्हटलं आजपर्यंत मनावर नाही घेतली ही गोष्ट, पण आज तिच्या मनाला लय लागली का एवढं करतो बा आपण सासूचं, तरी सासू आपल्याला एवढं बोलते, म्हणून ते तिचं जास्तच त्याच्यातच ते मन घालून राहिली. म्हणून तिले म्हटलं चल आता राहू दे, म्हटलं लय झालं, आता आपण तिकडेच राहू म्हटलं दोघं जण.
विनोद बह्याड आहे काय रे तू काही? हा मातीच्या चुली तर सारीच्या घरीच असते रे. हा मग काय आपण थोडस वाजलं म्हणजे काय घर सोडून चाललं जातो काय? असं असते काय? मायबाप बोलतच असते राजा. चुकलं माया मी बोलली तर मलाही समजून घ्यायला पाहिजे होतं. एवढं ते करते आणि तरी मी तिले बोलली. आता मला चुकलं राजा, आता काय तिच्या पाया पडू काय मी? तू जाय राजा, पण तिले नको नेऊ. तेच तर घरी खरी हे घर सांभाळून राहिली राजा. हम्म खरी जबाबदारी तिनंच पार पाडली या घराची मायानंतर. आणि मायाकून होते काय रे हे घर सांभाळणं? नेऊ नको बापा तिले. ह्या दोघी गेल्या कनी तर मला अखरत नाही, पण ते गेली ना तर लय भारी जाते.
आई सारेच्या घरी आणि आपल्या घरी लय फरक आहे म्हटलं. त्याच्या सुना करत नाही म्हणून त्या ऐकू नाही घेते. आता त्या अं, मोहिनीले ते करत नाही, ऐकते बोलते. पण वैशाली तुम्हाला उत्तराले अं, प्रश्नाले उत्तर देते काय कधी? बोलते काय कधी? ते कधीच बोलत नाही. तू एवढंही बोलतो तरी तिले आणि कामं करतेच करते करतेच करते, सगळ्याचे कामं करून घेते, ते कधी बोलत नाही. म्या तिले पाहिलं, मला शेवटी तिची कदर येते म्हटलं. मी तिले किती वेळा म्हणून राहिलो तर ते म्हणते नाही ना परिवार पाहिजे परिवार पाहिजे, म्हणून ती घेऊन चालून राहिली आई. पण तुम्ही तिचा फायदा घेऊन घेतला, म्हणून आता नाही, आता लय झालं, आता मी तिला घेऊन जातो, आता इथं ठेवत नाही.
वैशाली तू तरी ऐकू बाई, हा जाऊ नको. याले काय माय ह्या आहे जरासा, पण तू नको करू बापा अशी. तू तर लय समजदार आहे वैशाली. आत्याबाई मी आतापर्यंत समजदारीच तर घेऊन राहिली, पण माझ्या समजदारीचा किती गैरफायदा उचलला गेला आत्याबाई. हा तुम्ही मला किती बोलल्या त्या दिवशी, माझी तब्येत बरी नाही होती म्हणून मी म्हटलं तुम्हाला का आत्याबाई माझं डोकं दुखून राहिलं आज, मला बरंच नाही वाटून राहिलं, तरी तुम्ही मला बोलल्या उलट्यासारख्या. नाटकं करता तुम्ही, असं करता. आत्याबाई मी आजपर्यंत कधी नाटक केले काय सांगा बरं? मोहिनीसारखा तर माझा स्वभावच नाहीये.
अव वैशाली चुकलंच नाही त्या दिवशी खरंच, ह्या छाया छायानं झालं हे सारं. पण आता ते चालली ना, आता तिच्या इच्छा पाहुण्याचा फोन आला आणि तिलाही समजलं, आता समजदारी आली तिले. मामाजी बोलले का नाही तू काल तिले, तर आता ते म्हणते मी काही इथं राहत नाही, आता ते चालली जाईन बाई उद्या. मग काय करतो तू जाऊन, तू नको जाऊ, त्याला जाऊ दे लागन तर आता त्याची ड्युटी आहे बाई, तर त्याला जाच लागते तिकडे.
वैशाली तुला चाल म्हटलं ना, का तरी राहायचं आहे तुला इथं.
अहो पण अं, आता आता बाई मामाजी कोणाच्या इकडे पाहिन मग?
त्याईले करता येते त्याचं. हा त्याईनं म्हटलं ना आम्हाला करता येते आमचं, आमचं घर आमचं सगळं, मग आता करू दे ना त्याईले.
नाही राहू द्या, मी नाही येत, इथंच राहतो मी आत्याबाई जवळ मामाजी जवळ. आता त्याला आधाराची गरज आहे ना, आणि ते मोहिनी माहित नाही का आता तिची कंडिशन कशी आहे तर तिच्याकडून काम होते काय? ननदबाई चालल्या जाईन त्याच्या घरी, मग कोण सांभाळणार आत्याबाईले आणि मामाजीले?
आई पाहिलं व, पाहिली तुही सून? हा माझ्यापेक्षा जास्त तुमची कदर आहे म्हटलं तिले. पाय हे ओळखासाठीच मी असं करून राहिलो होतो म्हटलं. हम्म तिले मी किती दिवसचं म्हणून राहिलो चल आपण तिकडे राहू, चल आपण तिकडे राहू, नाही म्हणते ते, इथंच राहतो म्हणते. मग आता तुही कदर करणं शिक म्हटलं त्या सुनीची. आम्ही एवढं निर्दयी नाही आहे आई का तुम्हाला मायबापाला सोडून चाललो जाईन म्हणून, पण तुम्ही बी आमची कदर करणं शिका काही ना काही.
हो रे समजलं मले विनोद, खरंच समजलं. आज तुमची मले इतकी किंमत समजून गेली म्हटलं की नाही काय आहे आपल्या पोराची सुनीची किंमत काय आहे, आणि वैशाली शिवाय ह्या घराला शोभा नाही आहे म्हटलं. आता बाई आम्हाला नाही वाटत तुम्हाला सोडून जाव, आणि आम्हाला काहीच असं वाटत नाही तुम्हाला बोला म्हणून, पण माहित आहे काय तुम्ही ना मी खूप मन दुखवलं त्या दिवशी, म्हणून ह्या निर्णय घेण्यात आला. अ, काळजावर दगड ठेवला तेव्हा ह्या निर्णय घेतला मी, नाही तर माझं मन कधीच नाही झालं आता बाई तुम्हाला सोडून जायचं. हो वैशाली लय मोठ्या मनाची आहे बाबा तू, खरंच आहे, मायापेक्षा तुझे मन खूप मोठं आहे खरंच. माफ करावं तर त्या आणि कोणाचं करावं तर त्या, खरंच तू लय चांगल्या संस्काराची पोरगी आहे.
बरं चाल वैशाली, येतो मग मी. हा हम्म जातो म्हटलं मले मग दौऱ्यावर जा लागते कनी, उशीर होईन आता, दोन चार दिवस लागनच मले तिकडे. आई येतो मग मी.
म्हणजे तू नाटक करून राहिला होता काय मग आतापर्यंत?
आई याच्यात अर्ध नाटकही होतं आणि अर्ध खरंही होतं. त्या जर म्हटलं असतं का नाही आता का जा मग निघा आता, काल त्या म्हटलंच होतं तसं, तर बस निघूनच गेलो असतो. पण आता अं, म्हटलं थोडंसं नाटक करूनच पाहावं म्हटलं आई काय म्हणते याच्यावर तर, कारण हे वैशालीचं मन नाही करून राहिलं ना घर सोडून जायले. मी तर म्हणून राहिलो तिले चाल म्हणून, पण हे जात नाही म्हणते ना, म्हणून मग म्हटलं ठीक आहे बा आता मीच जातो, मला दौऱ्यावर जायला लागते दोन चार दिवस, येतो म्हटलं मग मी जाऊन. पाहिजो सांभाळजो तिले, आता काही बोलू गेलू नको.
नाही रे आता नाही बोलत, आता बोलत नाही बापा, मले माही चूक कळली ना आता, आता नाही बोलत मी, जाय तू पाहिजो सांभाळून जा जो हा, आणि लवकर लवकर ये जो, फोन गिन करत जाय तिला एखादा.
हा बाई करतो.
केवढी भेली होती व वैशाली मी, हा एवढी मजाक बापा, अशी मजाक करायला लागते का हो? जीवघेणीच मजाक झाली येतं. आता बाई तुम्ही काय म्हणता हे पाहायचं होतं का खरंच जाय म्हणता काय तुम्हाला तुम्ही मले का हाय बा तुम्हाला मै गरज? पण आज मला कळलं का ह्या घराला मै गरज आहे म्हणून, जशी तुम्हाला आहे तशी ह्या घराला आहे. आता बाई मला तर कसंही निघूनच जाईन मी तिकडे जाईन तर, पण तुमचं कोण करा ना बाई? हं? तुमचाच विचार केला म्हणून आम्ही हा निर्णय घेतला नाही, टाळला म्हटलं.
हो बाई लय चुकलं माय बापा, लय चुकलं. पण तुझ्या मामाजीनं माय काल डोळे उघडून दिले का नाही सुनाच होते म्हातारपणात. असं नाही आहे. आता जेले म, नाही आहे सुना, नाही आहे पोरं, ते काय करते बापा? त्याच्या पोरी करते, असं थोडी आहे पोरी करत नाही म्हणून. पोरी करते, पण ह्या आता माझ्या पोरीसारखी पोरगी असली तर बापा, हा हे पाय बरं घरच पोळाच्या मागं लागली. आणि काही काही पोरी किती चांगल्या असते, असं नसते. आता कोणी म्हणते की नाही बा म्हणते तुम्ही गलत म्हणता म्हणते, पण गलत काय आहे बापा याच्यात? काही पोरी चांगल्या आहे तर काही पोरी वाईटही आहे. जगात दोन्ही प्रकारच्या पोरी आहे ना बाई. जाऊ द्या ना आता, आता बाई कोणाकोणाचं टेन्शन घेता? हा पोरी वाईट असते तर पोरही वाईट असते, पोरी चांगले असते तर पोरही चांगले असते, सगळेच चांगले असते. हं, जाऊ द्या आता, झालं ना आपलं सगळं व्यवस्थित. चला मग आता काय जेवता आज सांगा, मी चांगला मेनू बनवतो मस्त. बनव बापा तुझ्या मनानं काय बनवतो काय नाही तर. आता त्या छायाले घ्यायला येतील ना, जवळ येतील, आज येते का उद्या येते काय मी बापा तिला विचारा लागल. आता बाई ते आले म्हणजे मग पाहुणचार करू ना त्या भाऊसाठी. हा चांगलं काही बनवू ना. हो बनवा बापा, तुम्हाला काय बनवायचं आहे काय नाही तर बनवा. हेच तर होय वाटते बापा ब्युटी पार्लर. हं? पण हे माणसाचं आहे का बायकायचं आहे काय मी? इथं तर माणसाचं चित्र दिसते ना, बाईचं चित्र दिसते. हम्म अंदर जाऊन पाहाच लागन बायकायचं का माणसाचं आहे तर. माणसाचं असन तर वापस येऊन जाईन, बाईचं असन तर अंदर जाईन.
हो हाय मॅम, कोण पाहिजे आपल्याला?
अ, हे ब्युटी पार्लरच आहे ना?
हो यस, ब्युटी पार्लरच आहे हे.
हम्म बरं हे बाईचं होय की माणसाचं होय?
Ladies ladies only ladies, ladies करिता आहे मॅडम हे.
मग तुम्ही माणूस आहे का बाई होय?
I am a man, मी माणूस आहे. का बरं, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
मग हे अ, बाईचं पार्लर आहे तर इथं माणूस अ, माणूस तुम्ही कसे काय भाऊ इथं?
नो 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 माणूस, I am a sir. मला सर म्हणायचं, सर. मला माणूस नाही म्हणायचं, मला सर म्हणायचं.
सर म्हटलं डोकसं म्हटलं तर एकच आहे ना भाऊ?
हो मॅडम, तुम्ही काही डोक्यावर पडले आहे काय? हा, डोकं आणि सर हे वेगळी गोष्ट आहे. आणि सर सर कशाला म्हणतात? सर ही पदवी आहे म्हटलं. मला तुम्ही माणूस कशा म्हणत आहे? सर म्हणा सर. तुम्हाला पार्लरमध्ये काही करायचं असेल ना, मला सर म्हणा. मी जॉब करतो इथे. हा, मीच करतो म्हटलं सगळं.
तुम्हीच करा काय भाऊ मग सगळं?
ओ यस, मीच मीच करतो सगळं. मीच करत असतो इथं सगळे, सगळ्या लेडीजचं सगळं मीच करतो इथे.
हट बापा, मी नाही करत मग. मी माणसाजवळून नाही करत काही. मला बाई असेल तर सांग. चालली बापा मी. कोण करण माणसाजवळून? हा काही आहे माणूस ठेवून दिला बायकाईच्या पार्लरमध्ये. आजकाल बाईले काही हेच नाही राहिलं वाटते. हा हं, बायकाईच्या बायकाईच्या पार्लरमध्ये माणूस आणि माणसाच्या पार्लरमध्ये काय मग बायका राहते का बापा काम करायला? काही आहे.
ओ मॅडम, मॅडम थांबा ना.
हट रे, माय मागं नको येऊ. हा माय नवऱ्याला बेकार आहे म्हटलं, मलाच मारन नाही तर घरी गेल्यावर ते मागं माणूस कसा येऊन राहिला होता म्हणून तिचा. कोण करण बाबा माणसाजवळून? आपल्याला तर पहिलेच भ्याव लागते माणसाचं. चल मी चालली जातो घरी, राहू देतो करतच नाही. काय झालं रे? अं, काय गोंधळ घालून ठेवलाय पार्लरच्या बाहेर? काय म्हणतील लोक? कशाचा गोंधळ घातलेला आहे? कस्टमर बसले आहेत ना आतमध्ये.
मॅडम, त्या बाई आल्या आहे तर त्या काय म्हणते, आता मी बाहेर आलो बोललो त्याच्यासोबत, तर माणूस आहे काय म्हणते इथं काम करते, तर मी करत नाही म्हणते, त्या वापस चालल्या. म्हणून मी त्याला थांबून राहिलो. म्हटलं त्याला सांगत होतो आता लेडीज आहे आमच्या इथं, पण त्या किती चालल्या वापस, ऐकूनच नाही राहिल्या काही.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, आवाज दे त्यांना.
ओ मॅडम, मॅडम.
नाही ना रे बा, मी सांगितलं ना मी करतच नाही तुमच्या इथं म्हणून. दुसऱ्या इकडे जातो बापा मी. अहो मॅडम, ऐका ना, मी आहे ना पार्लरमध्ये. हा मुलगा ज्यांना अं, ज्या लेडीजला पाहिजे की नाही, जेंट्स जवळून करतात ना काही काही लेडीज फेशियल वगैरे, तर त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला नाही चालत तर मी आहे ना, लेडीज पण आहे आपल्याकडे. चला ना, नाराज नका हो. असे कस्टमर नाराज झालेले बरे वाटत नाही ना. चला आतमध्ये. बापा बापा, केवढी लंबी आहे हे. मला तर वर तर पाहायला लागून राहिली हिच्यासोबत बोलायला. मॅडम, मग हे यायला सांगत जा ना तुम्ही. एक लेडीज बाहेर उभी करत जा ना, जेंट्स नका उभा करत जाऊ असा. हं? माणूस उभा राहिला म्हणजे मग बाया बिचकत नाही काय? बाया यायला नाही पाहत ना. मग तुम्ही जे आपलं लेडीजचं पार्लर आहे, तर एखादी पोरगी, एखादी बाई बाहेर उभी करायला पाहिजे. हो, ओके ओके, बरोबर आहे तुमचं. ठीक आहे, आता मी पुढल्या वेळेस ना इथे एक मुलगीच उभी करणार. आता ते येऊन गेला तो बाहेर, पण तुम्ही रागू नका. चला आतमध्ये, काय करायचं ते सांगा मला, मी करून देते ना. मी स्वतः मी स्वतः ओनर आहे म्हटलं या शॉपची. बरं बाबा, चला मग आता करून देता म्हणता तर याले दूर ठेवा बाबा तिकडे. मला ह्या बिलकुल साजरानी वाटून राहिला, जिपरे जिपरे केस आहे याचे. हो, ठीक आहे, चला बा मग आता मोहिनी जाते आता पार्लर मध्ये. हं? खूप दिवस झाले गेली नाही मी, अन नवराच पैसे देत नाही, काय करू बाबा आता. चला, तुमचाही पाला पडला काय कधी असा जेंट्स सोबत पार्लर मध्ये गेल्यावर? हं? मला तर बिलकुल नाही आवडत बाबा असं माणूस दिसला म्हणजे, कुठंच आवडत नाही. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओ. पण माहिती आहे, आपलं चॅनलला विसरू नका हा, विदर्भाची चुगली आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपलं नवीन चॅनल आहे ना, तर नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. विदर्भाची चुगली आपल्या व्हिडिओचं नाव आहे आपल्या चॅनलचं, तर ते लिंक ओपन करा आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब नक्कीच करा. माझी बहीण भाऊ, माझी विनंती आहे तुम्हाला. चला मग आपण आता भेटू उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपला हा व्हिडिओ पहा आणि तो पण व्हिडिओ पाहतो, त्याच्यावर पण आपण छान छान व्हिडिओ टाकतो. तो व्हिडिओ तुम्हाला सकाळी बारा वाजेपर्यंत मिळून जाते, तर मग तो पण व्हिडिओ पाहत जा. आणि त्याच्यावरची पण आता आपण त्याच्यात ना चुगल्या करणार आहोत, तो व्हिडिओ पहा तुम्ही. तुम्हाला तर माहीतच आहे, मोहिनीला तशा चुगल्या करायला लयच आवडते नाही काय? हं? चला मग आता सपोर्ट करा मोहिनीला चुगल्या करासाठी. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आणि आपल्या हे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि हाईप द्यायला बिलकुल विसरू नका. चला मग भेटू आपण उद्या. बाय बाय. तोपर्यंत रजा द्या मोहिनीला.